नगरसेवक पदाला उभा राहिलेल्या उमेदवारांनी आणि तीन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले ते का घेतले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण बिनविरोधच निवडणुका व्हायला लागल्या तर मग लोकशाहीला अर्थ काय राहिला मग लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय त्या अधिकाराच काय मग आम्ही कुठल्या लोकशाहीचं संवर्धन करतो आहोत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हे एकशे तीन लोकांच्या बिनविरोध आले ते सगळे भाजपचे आहेत भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत पत्नी आहे आहे मुलगा अरे ही नगर परिषदांची निवडणूक आहे का कुटुंब कल्याण योजना आहे त्या निवडणुका कुणासाठी चालल्या शहरांच्या विकासासाठी लोकांच्या भविष्यासाठी का नेत्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आज नगर परिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमानं या नगरीचा विकास केला जातो मग त्यात पाणीपुरवठा योजना आल्या घनकचरा व्यवस्थापन आलं इथली स्वच्छता आली इथले रस्ते आले आता या सगळ्या गोष्टी आल्या म्हणजे त्याचे टेंडर आले म्हणजे पुरवठादार आले आणि हे सगळं आपल्यालाच मिळालं पाहिजे यासाठी आपले तिथं नातेवाईक यायला हवेत आणि नातेवाईकच यायचे असतील तर निवडणूक बिनविरोध व्हायला हवी ही लोकशाही आहे शहराच्या विकासासाठी निवडणुका घ्यायच्या का कुणाचे खिसे भरण्यासाठी हा विचार आता सर्वसामान्य नागरिकांनी करण्याची वेळ आली तरी आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा याच्यातलं अर्थकारण समजून घ्यायला हवं स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जवळपास एक लाख पंचवीस हजार कोटींच वार्षिक बजेट आहे मुंबई महानगरपालिकेसाठी सत्तावन्न हजार कोटी पुणे पिंपरी चिंचवड नागपूर अशा महानगरपालिकांसाठी सत्तेचाळीस हजार कोटी आणि महाराष्ट्रातल्या दोनशे चाळीस नगर परिषदांसाठी जवळपास तीस हजार कोटीचं वार्षिक बजेट असतं म्हणजे एका नगर परिषदेला वर्षाला शंभर कोटी ते पाचशे कोटी विकासासाठी मिळतात त्यात आपला वाटा कुठं आहे अशी शोधणारी माणसं जर निवडून येणार असतील तर शहराचा विकास काय होणार याचा विचार आपण प्रामुख्यानं केला पाहिजे गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखानं प्रचंड पाणी वाहून गेले आम्हाला पूर्वी सांगायचं पूर्वी मतदान व्हायचं मतपेट्या पळवल्या जायचं नंतर मतदार पळवायला लागले आता तर आमदारांचे पक्षच पळवायला लागले म्हणजे आता तुम्ही मत कुणालाही द्या निवडून कुणाला आणायचं आम्ही बघू आम्ही कुठल्या दिशेला चाललोय नेमके सत्तेसाठी दुसऱ्यांचे पक्ष फोडून ते आपलेच आहे सांगून हे सगळे महायुतीतले एकत्र आले माझा प्रश्न असा आहे मग राज्यातल्या सत्तेत तुम्ही एकत्र आलात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी वेगळे का झाला कारण इथं प्रत्येकाला सत्ता हवी आहे आणि सत्तेतला मलिदा हवा आहे इथं आम्हाला कुणी वाटेकरी नको आहेत ही त्यांची भावना आहे जे राज्यात एक राहतात ते नगर परिषदेला एक राहत नाहीत मग लोकांच्या विकासासाठी हे एक होतील तरी कसे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे हे यांच्या भविष्याच्या धानलीत अडकलेल्या आहेत यांना जनतेच्या भविष्याचा काही पडलेला नाही हे आपण पुन्हा एकदा नीट लक्षात घ्यायला हवं आणि खर तर मला कधी कधी प्रश्नच पडतो सध्या एकूण महाराष्ट्राचं राजकारण नेमकं काय चाललंय एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवलाय मला खरच सांगाय हा महाराष्ट्र भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या खरच आज संयुक्त राहिलाय आम्ही तो जाती जातीत विभागून टाकला भेदाभेदाच्या भिंती उभा केली आम्ही कुठल्या देशाला घेऊन चाललोय महाराष्ट्रात म्हणजे भूलभर पायाभ प्रश्न बाजूला टाकायचे आणि नको ते प्रश्न उभा करायचे ही यांची पद्धत आमच्या ग्रामीण भागात एक गोष्ट सांगितली जाते म्हणजे एखाद्या खेड्यात जर चोर चोरी करायला गेले म्हैस चोरायला गेले तर त्यातले चोर पहिल्यांदा म्हैशीच्या गळ्यातली घंटा चोरतात त्यातले दोन चोर घंटाच घेऊन पूर्वेला वाचवत पळत जातात आणि उरलेले चोर म्हैस घेऊन पश्चिमेला पळत सुटतात गाव जागा होत म्हैस चोरली हे कळतं आणि मग ते घंटेच्या आवाजाच्या दिशेनं पूर्वेला पळत राहतात आणि चोर म्हैसगुन पश्चिमेला पसार होतात <laughs> सध्या भाजपाच दुसरं काही चाललेलं नाही घंटा नको त्या प्रश्नाच्या वाढवायच्या लोकांचं लक्ष तिकडं वळवायचं आणि पायाभूत मूलभूत समस्या बाजूला सारायच्या असं राजकारण सध्या महाराष्ट्रात चालू आहे आणि हे विचारताय शरद चंद्र पवार साहेबांनी काय केलं हे विचारताय अडीच वर्ष उद्धवजी ठाकरेंनी काय केलं अरे उद्धवजी ठाकरेंना तुम्ही मुख्यमंत्री पदावर घालवू शकता पण जनतेच्या मनातून कसे घालवू शकणार हा सगळ्यात महत्वाचा विषय काय सांगितलं होतं तुम्ही सगळं बदलून टाकायचं काम चालू आहे परवा भाजपच्या नेत्याचा पोरगा इतिहासात नापास झाला तो समजा आपला सरळ शाळेत गेला म्हणजे पोरगा इतिहासात नापास कसा इतिहासाच्या सरांनी त्याचा पेपरच फोर ठेवला त्यांनी पोराचा पेपर बघितला पहिला प्रश्न होता देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले मुलानं लिहिलं होत दोन हजार चौदा देशात औद्योगिक क्रांती कधी सुरू झाली मुलानं उत्तर लिहिलं होतं दोन हजार चौदा या देशात रेल्वे कधी आली मुलानं लिहिलं होतं दोन हजार चौदा वडील अशा संतापले अरे काय काय लिहिलंयच काय मुलगा म्हटला तुम्हीच तर म्हणत होता सत्तर वर्षात देशात काही का झालं नाही प्रत्येक नागरिकाला पक्क घर देतो म्हणाला होता तुम्ही काय झालं त्याच स्मार्ट सिटी निर्माण करणार होता तुम्ही काय झालं त्याच आदर्श गाव बनवणार होता तुम्ही काय झालं त्याच शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता तुम्ही <दुणागाए> स्वच्छता निर्माण करणार होता तुम्ही काय झालं त्याच भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था निर्माण करणार होता काय झालं त्याच महागाई कमी करणार होता काय दोन कोटी रोजगार देणार होता काय झालं त्याच पंधरा लाख खात्यावर जमा करणार होता काय झालं त्याच आता सुद्धा येतील हे याव करतो त्याव करतो यांचं आश्वासन म्हणजे लबाडा घरच्या आवटाना मी परवा पुण्यात होतो मंडईच्या बाहेर उभा होतो ड्रायव्हरला सांगितलं गाडी आत लाव मी बाहेरच मंडईत उभा राहिलो आणि अचानक माझं लक्ष एका गजरेवाल्यानं वेधून घेतलं तो गजरे अशा विलक्षण पद्धतीत विकत होता कुणाचंही लक्ष जावं तो गजरेवाला गजरे विकताना गजरे अना जाणाऱ्या महिलांकडे बघून सांगत होता ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही हा गजरा न घालणाऱ्या महिला वळून वळून बघायच्या असला कसला गजरा आहे एक महिना सुकणार नाही अर्ध्या तासात पाठी रिकामी लावली त्याची मला आश्चर्यच वाटलं काय कौशल्य आहे गजरा घ्या एक महिना सुकणार नाही तेवढ्या त्याच्या समोरून एक मॅडम निघालेल्या त्या मॅडमला बघून तो आला म्हणाला ओ मॅडम गजरा घ्या एक महिना सुकणार नाही त्या मॅडम तिथूनच वळाल्या आणि त्याच्याकडं बघत म्हणाल्या हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे आता निवडणुकाला हे जर मायुतीवाले दारात आले पंधरा लाख घेतो सरळ सांगा मागच्या वेळेचे अजून तसेच आहेत नुसता घोषणांचा सुका प्रत्यक्ष कृतीचा दुष्काळ शिवसेनेच्या ताब्यात तुम्ही जुन्नरची सत्ता मिली गेल्या पाच वर्षात शिवसेनेनं काय करून दाखवलंय तुम्ही याची देही याची डोळा पाहत आहात तोच विकास पुढे सातत्यानं चालू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये तुम्ही मशाल आणि तुतारीच्या चिन्हाचं बटन दाबा आणि जुन्नरच्या विकासाचा मार्ग गतिमान करा ही तुम्हाला विनंती आहे आणि आज पर्याय नाही आज अवस्था काय झाली आहे राज्याची लाडकी बहीण योजनेची नव्हे सुरक्षित बहीण योजनेची आज राज्याला सगळ्यात जास्त गरज आहे सतरा हजार दारूची दुकानं नवी निर्माण झाली आणि महाराष्ट्रातल्या पंधरा हजार शाळा बंद केल्या महाराष्ट्राला गरज कशाची आहे हे शहर तुमचं तुम्ही राहता तुम्हाला सगळ्या मूलभूत सोयी सुविधा मिळायला हव्यात तो तुमचा हक्क आहे तुम्ही पाणीपट्टी भरताना तुम्ही टॅक्स देताना यांचा नुसता जाहिरातीचा प्रचार आहे प्रत्यक्षात हो। काय मला कधी कधी प्रश्न पडतो जीएसटी काय नेहरूंनी चालू केला होता काय मग त्यांनी अठ्ठावीस टक्के ठेवला होता आणि भाजपवाल्यांनी आता अठरा टक्के केला म्हणून जीएसटी महोत्सव अरे करणार तुम्ही कमी करणार तुम्ही उत्सव पण तुम्हीच अहो जाहिरातीवरचा खर्च कमी के केला असता तर महाराष्ट्रातल्या कैक शेतकऱ्यांची कर्ज फेडता आली असती पंधरा लाख कोटी रुपयांच उद्योगपतींच कर्ज तुम्ही माफ करता पण शेतकऱ्यांचा कर्ज माफ करायला मात्र तुमच्याकडं पैसा नाही ऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महामार्ग निर्माण करायला तुमच्याकडे पैसा आहे शेतकऱ्यांचा भिराम असताना पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करायला तुमच्याकडे पैसे नाहीत अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते सांगलीत मी गेलो सांगलीतला एक स्वच्छता कर्मचारी मला म्हणाला महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे या महाराष्ट्राला कोरोनाच्या संकट काळात उद्धवजी ठाकरेंसारखे मुख्यमंत्री मिळाले जर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती महाराष्ट्र घडवण्याचं काम हे स्वसैनिकांनी घेतलंय ती मशाल घेऊन आम्ही निघालो आहोत महाराष्ट्र प्रकाशित करण्यासाठी आपला निर्णय आपल्या शहराचं आणि आपल्या उद्याच्या पिढीचं भविष्य बदलू शकतो सगळ्यात महत्वाची आवश्यकता तिथली माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे दोन तारखेला मशाल आणि तुकार या चिन्हाची बटणं दावा आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गौरीताई शेटे आणि आमचे सर्व नगरसेवक यांना आपण बहुमताने विजयी करा आपण शिवसेनेवर राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षावर कायमच विश्वास ठेवला हा विश्वासच आमचं बळ आहे निश्चितपणे आपल्या मतांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा राहील आणि या जुन्नरची विकास गंगा प्रभावित होईल याची मला खात्री आहे पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो थांबतो धन्यवाद